ना त्याला रटा. ए मार की जरा सडकून रे, फेक. धर कॅच. अरे बॅटला बॉल टच कर म्हणते की नाही त्या सैराट मध्ये म्हणा का बॉलला बॅट तरी टच कर रे म्हणते.
आहा.
बॉल ते पाहिजे रे, तुम्ही एवढ्या जवळ थांबत नव्हत्या. बाप रे,
अरे वा, नेकलेस घेतलं कॅच.
त्याला काहीच जमना आले. ऋषा
काहीतरी.
ऋषा अजून एक चान्स दे. ए, ए, ए.
बुद्या एक कॅच भारी झेलते, ऋषा एक. ओम्या का कुठे गेले, कुठे गेले आवे, कुठे गेले पतंग? अरे पतंग खाली पडलंय. ए सरकार रे सरकार, साईड द्या, साईड द्या.
कस करायला भोसडी ते घेरले खिडक्याला. आता पळतात माग, आता पळा माग. आठ.